रविवार दिनांक 29 जुलै रोजी सिन्नर शहरातील सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे महाराष्ट्र साहित्य परिषद सिन्नर शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा तसेच साहित्य सेवा राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कार वितरण समारंभ तसेच निमंत्रितांचे काव्यसंमेलन कार्यक्रम वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांच्या अध्यक्षतेखाली तर प्रसिद्ध कवी प्रकाश होळकर यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर आमदार राजाभाऊ वाजे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, पुंजाभाऊ सांगळे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, नारायण वाजे, बंटी भागवत, गटनेते हेमंत वाजे, समाधान जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे सिन्नर शाखेच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आला व विविध मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
परिषदेची नाशिकमध्ये जेव्हा शाखा उद्घाटली त्या शाखेचे उन्मेष गायधनी आणि ठाकरे साहेब यांनी आम्हाला 4 वर्षापूर्वी या परिषदेचं सभासद करून घेतलं आणि त्या निमित्तानं या साहित्य परिषदेशी आमचा संबंध आला. 2-4 दिवसापूर्वी मुंगसे सरांनी सहभाग घेण्याकरता आग्रह केला. नुसता आग्रह केला नाही तर त्यांना पुढे चालण्याकरता त्यांनी प्रयत्न केले. या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं एका नवीन पिढी या साहित्य परिषदेच्या या शाखेला माझी सूनबाई शीतल सांगळे येणार होती, परंतु माझ्या नातीची प्रकृती बरोबर नसल्यामुळं नाशिकहून तिला येता आलं नाही.
एक सुंदर छोटा परंतु भविष्यासाठी अतिशय गरजेचा असणारा एक कार्यक्रम आज सिन्नरमध्ये होत आहे. त्याबद्दल प्रथम मी संयोजकांचे आणि प्रायोजकांचे मनापासून आभार मानतो.
उत्तम लेखन हे उत्तम वाचन, उत्तम लोकांपर्यंत पोहोचणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून सिन्नर शहरातल्या सांस्कृतिक ठेव्याचं एक दालन असलेलं हे वाचनालय आणि त्या वाचनालयात हा गोड असा कार्यक्रम होतो. महाराष्ट्र साहित्य परिषदेचं काम महाराष्ट्रभर चालू असलं तरी सिन्नरमध्ये कुठेही त्याचा मागमूसही नव्हता आणि आज या निमित्ताने इथं सुरुवात होत आहे. त्यामुळे जे नवीन कवी आहेत, नवलेखक आहेत, त्यांना एक व्यासपीठ मिळणार आहे आणि सिन्नरमध्ये एक चांगलं व्यासपीठ निर्माण झालेलं आहे. आणि त्यासाठी आदरणीय मुंगसे सर आणि त्यांच्या सर्व टीमने जे कष्ट घेतले, मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद देतो.
ब्लर्ब जे आहे, 7-8 ज्या ओळी आहे पाठीमागच्या, त्या तुम्हीच लिहायच्या आहेत, तोपर्यंत मी जाणार नाही, त्याला भराय वेळ लागला तर चालेल. आणि एक 5-6 महिने त्यांनी मला वेळ घेतला आणि मला वाटलं की खरोखर याला माझे काही दोन शब्द पाहिजे आहेत. आणि पुस्तकाचं नावच त्याचं इतकं सुंदर होतं की एठण. आणि आपण सगळे बसलेले आणि व्यासपीठावर असलेले सगळ्या माणसांना एठण आणि एठणाची गाठ काय असते <laughs> हे चांगली माहिती आहे. आणि ती एठणाची साहित्यातली गाठ त्यांनी बांधली आणि त्याचा कविता संग्रह प्रकाशित झाला. पुन्हा रवी येत गेला आणि रवी म्हणाले की साहित्य परिषदेची शाखा सिन्नरमध्ये स्थापन करायची, त्याच्यासाठी काय करता येईल, काय अटी आहे, त्याच्यासाठी किती पैसे लागतील, किती वर्गणी भरावं लागेल. आदरणीय कृष्णाजी भाऊ इथे आहेत आणि मला खूप वेळेस यांनी इथे सिन्नरमध्ये बोलवलं आहे. राजा भाऊ इथे आहे, 2-3 वेळेला मी एवढ्या 1-2 वर्षातच कॉलेजमध्ये पण येऊन गेलो आणि वाचनालयात सुद्धा मी कार्यक्रमासाठी येऊन गेलो. तर शब्दांवरती आणि साहित्यावरती प्रेम करणारं हे गाव आहे आणि या गावामध्ये पुन्हा साहित्य परिषदेची शाखा स्थापन करायची ही खूप आनंदाची गोष्ट होती. कारण वाचनालय पुन्हा हा ठेवा जो आहे वाचनालयाच्या वतीने आणि वाचनालय करतच होतं, मग साहित्य परिषदेची वेगळी शाखा असण्याचं काय कारण असेल? त्यावेळेस असं वाटलं की ज्यावेळेस मी 25 वर्षांपूर्वी किंवा 28-30 वर्ष झाले मी महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाखा लासलगावला स्थापन केली, 85-86चं वर्ष असावं. सांगायला अतिशय आनंद या गोष्टीचा होतो की एका साध्या शेतकऱ्याचा मुलगा मी ज्यावेळेस 20 रुपये वर्गणी होती साहित्य परिषदेची भाऊ, आणि ही 20 रुपयाची वर्गणी मी मागायला लासलगावमध्ये काही लोकांकडे गेलो, त्यांनी सांगितलं की तुझा कोठा, कोठा याचा अर्थ साहित्य परिषदेचा एक कोठा आहे की तुम्ही 50 मेंबर करा, 70 मेंबर करा, त्यावेळेला 25 मेंबर असावे त्या शाखेला परवानगी मिळायची. तर तो तुझे मेंबर पूर्ण झाल्यानंतर माझ्याकडे असं एका चांगल्या साहित्याच्या दर्दी व्यक्तीने मला सांगितलं आणि माझ्या मनाला तो शब्द लागला. मी मागत होतो त्यांच्याकडे फक्त 20 रुपये वार्षिक वर्गणी त्यावेळेस 20 रुपये होती आणि आजीव वर्गणी साहित्य परिषदेची 200 रुपये होती.